भंडारा दीन दुबळ्यांचं रक्षण करतो, भंडारा कन्या रोग्याला औषध देतो आणि मायबाप भंडारा निपुत्रिकाला संतान देतो. मग या भंडारा महोत्सव पहिल्यांदा साजरा झाला कुठं याचा सुद्धा विचार तुम्ही आम्ही करणं गरजेचं आहे. तालुका कागल, गाव मेतके. या मेतके गावामध्ये कागल तालुक्यामध्ये पहिला भंडारा उत्सव जगाच्या मालकानं ठरवलं. माणसांना एकत्रित करण्याकरता, माणसांच्या मनामध्ये भक्तीचा सूर्य रुजवण्याकरता 1932 साली कागल तालुक्यातील मेतके गावामध्ये मामांनी पहिला भंडारा उत्सव साजरा केला. वार वेळ जर पाहिली आम्ही तर एकादशीचा दिवस होता बाईबाप. एकादशीच्या दिवशी उपवास सर्वांनी केला आणि द्वादशीला भला मोठा भंडारा उत्सव त्या ठिकाणी साजरा केला. मेतके गावामधल्या भंडाऱ्या उत्सवाला सुद्धा जगाच्या मालकाची परीक्षा पाहण्याकरता मायबाप ढगांचा गडगडाट चालू होता, विजांचा कडकडाट चालू होता, थोड्याच वेळामध्ये पाऊस पडणार होता. परिस्थिती अशी निर्माण झाली होती, अन्न पदार्थाची पातेलेच्या पाते शिजवली होती. जर पाऊस पडला तर फक्त भुकेला जाणार. मेंढक्या बांधवांनी जाऊन मामांना विनंती केली, मामा थोड्याच वेळात पाऊस पडणार आहे, मामा काय करायचं, कसा महाप्रसाद वाटायचा. त्यावेळेस हातनूरकर होते, शिनगारे होते, जयराम पाटील होते, भोसले सरकार होते. सगळ्यांनी मामांना विनंती केली, मामा पहिला भंडारा उत्सव आहे, पाऊस पडणार आहे, मामा करायचं काय? ढगांचा गडगडाट चालू होता, विजांचा कडकडाट चालू होता. अरे मामा म्हटले, सुकाळीच्या नो काळजी कशाला करतासा, आपण देवाला प्रार्थना करू. मामांनी इंद्रदेवाला हाक मारली, ए इंद्रदेवा जागास करे, बाळू धनगराची तुला हाक आहे. राजाला भक्ताची हाक फक्त इलेक्शनलाच ऐकू येते, आधी मध्ये ऐकू येत नाही. मग हा तर 33 कोटी देवांचा राजा आहे, त्याला हाक कशी ऐकू येईल? पुन्हा मामांनी हाक दिली, ए इंद्रदेवा जागास करे. आता इंद्रदेव ऐकना, शेवटी मामा रागाला गेले. मामा म्हटले, सुकाळीच्या इंद्रदेवा जागास करे. एवढा शब्द ऐकताच वज्रास्त्र घेऊन इंद्रदेव प्रकट झाला आणि वज्रास्त्र घेऊन मामांच्या अंगाच्या दिशेने टाकणार तोच त्याला रुद्राचा अवतार दिसला मायबाप.
त्याने हात जोडले, मामा काय आज्ञा आहे? मामांनी सांगितलं, जोपर्यंत या मेतके गावामध्ये भंडारा उत्सवाचा कार्यक्रम संपन्न होत नाही, जोपर्यंत माझा भक्त पोटभर महाप्रसाद खाऊन इथून जात नाही, तोपर्यंत तुझ्या पावसाचा एकही थेंब मेतके गावामध्ये पडता कामा नये. मायबाप, मेतके गाव सोडलं तर पाऊस धो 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 पडत होता. डोंगर दऱ्यावरती पावसाच्या सऱ्याच्या सऱ्या कोसळत होत्या. पण जोपर्यंत मेतके गावामध्ये भक्तगण महाप्रसाद घेऊन आपापल्या घरी जात नाही ना, तोपर्यंत पावसाचा एकही थेंब मेतके गावामध्ये पडला नाही. अरे पावसावरती सत्ता गाजवणारा या जगाच्या पाठीवरचा थोर संत म्हणजे ब्रह्मांड नायक विश्वनायक बाळूमामा, विश्वनायक बाळूमामा मायबाप.